आजचा हा मंच कर्मवीरांचा मंच आहे. अशा सर्व मान्यवर कर्मवीरांना मी अभिवादन करतो. उपस्थित सर्व सज्जन, माता भगिनी, करणाऱ्यांनी सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे त्या वेगळं काही बोलायचं नाही आहे. फक्त जेव्हा मी म्हणतो करणाऱ्यांनी सांगितलेलं आहे, याचा अर्थ करणारा एक वर्ग आहे आणि पाहणारा आणि टाळ्या पिटणारा दुसरा वर्ग आहे, असा शब्दशः होतो. पण एखादा देश मोठा होतो, एखाद्या देशातल्या समाजाची गुणवत्ता वाढते, तेव्हा करणारे आणि वावा करणारे असं असून चालत नाही, सगळेच करणारे असावे लागतात. दीपक पायगुडेंना पहिल्यांदा मी जेव्हा भेटलो तेव्हा या सगळ्यांना जो त्यांच्याविषयी अनुभव आला तोच मलाही आला की खरं तर हा माणूस राजकारणासाठी नाहीच आहे आणि आता त्याला हे कळलेलं आहे की आपण त्याच्याकरता नाही आहोत. समाजाच्या क्षेत्रात प्रामाणिकपणे निस्वार्थ बुद्धीने आपलं कर्तृत्व हे लोकसेवेकरता खर्ची घालायचं, हे खरं जीवन, अशी त्याची भावना आहे. म्हणून तेव्हा मी पाच सहा वर्षापूर्वी त्यांना येतो असं म्हटलं होतं, पण वेळ लागतो सगळ्या शेड्यूलमधून रस्ता काढायला. पण ते तेव्हाचं आश्वासन मी आज पूर्ण करतो आहे. असे करणारे आपल्या समाजात पुष्कळ आहेत. बिघडवणारे जितके आहेत त्याच्यापेक्षा घडवणारे पुष्कळ जास्ती आहेत. म्हणून इतर देशांमध्ये या परिस्थितीमुळे जी वाताहत चाललेली आहे ती वाताहत आपल्या इथे अजून नाही आहे आणि येणारही नाही. पण ही जी महत्त्वाची गोष्ट आहे की देशकाल परिस्थितीच्या बदलानुसार स्वतःला बदलणे, पण बदलत असताना ज्या अधिष्ठानावर आपले पाय पक्के आहेत आणि काळाच्या अशा अगणित आवर्तनातून, बदलातून, परिवर्तनातून आपण आपलं स्वत्व जपत सुखरूप पुढे आलेलो आहोत, ते आपलं शाश्वत अधिष्ठान कायम राखत आपल्याला भविष्यकाळाला सामोरं जायचं आहे.
पुण्य सनातन आणि नित्य नूतन या दोन शब्दांची एका वाक्यात सांगड घालायची आहे. हे काम करणारे करतील आणि बाकीचे पाहतील अशानी होत नाही, सगळ्यांनाच करावं लागतं. कोणाचं त्यात काय काम असतं आणि किती योगदान असतं हा प्रश्न वेगळा. सेतुबंधनात खारीच्या वालुका कणांचा सुद्धा वाटा असतो. ते बाहेरच्या दृष्टीने मोजमाप करणाऱ्यांना वाळूचे कण किती ग्रॅम आणि हनुमंतानी आणलेली शिला किती टन असा हिशोब करता येईल, परंतु आकाराच्या दृष्टीने, वजनाच्या दृष्टीने कमी जास्त असेल, पण मूल्याच्या दृष्टीने त्या सर्वांचं मूल्य सारखं आहे. हनुमंतानी शिला आणली नाही तर सेतू होणार नाही आणि खारीनी काही कण वाळूचे टाकले नाही तर तो सेतू बनणार नाही. एवढा मोठा सागर असतो, त्या सागरातला एक बिंदू तो कमी झाला तर लौकिक दृष्टीने सागराला उणेपण येतं असं लोकांना वाटत नाही, पण उणेपण येतच असतं. पूर्णामध्ये अंश याचं खूप महत्त्व असतं आणि हा जो पूर्ण बनलेला आहे आपल्या राष्ट्राचा, सनातन काळापासून चालत आलेला आहे, परिस्थितीच्या झंझावातांमध्ये बिलकुल न घटता सतत वर्धिष्णू असा होत चालत आलेला आहे. हा पूर्ण आहे कारण याचे सगळे अंश या पूर्णाशी निगडीत आहेत, या पूर्णामध्ये योगदान करतायत. त्याच्यामुळे हे काम आपलं सर्वांचं आहे. शिक्षण ही गोष्ट अशी आहे की व्यवस्था त्यामध्ये बाधक होऊ नये, व्यवस्था त्याची साधक असली पाहिजे. म्हणून शिक्षणाच्या व्यवस्थेचं स्वरूप हे शिक्षणाचं नियमन करणारं असं असता कामा नये, शिक्षणाला पोषक असणारं असं असलं पाहिजे. नियमन म्हणजे त्याला नियमित करणारं असलं पाहिजे. परंतु हे करू नका, ते करू नका, असं करू नका, तसं करू नका, ह्याच्यानी प्रयोगवृत्ती चालली जाते.
आजही नवीन शिक्षण पद्धती आली आहे, शांतीलालजींनी त्याचं जे वर्णन केलं आहे ते यथोचित वर्णन आहे आणि ती पूर्णपणे आपण अंमलबजावणीत आणू तर अविनाशजींनी जे सांगितलं आहे स्वप्न, त्या दिशेने पुढे जायला खूप मोठी मदत होईल. परंतु ही शिक्षण पद्धती आत्ता आली, ह्याची चर्चा पुष्कळ वर्षापासून होती आणि ती चर्चा सुरू झाली किंवा आपण सुरू केली तत्पूर्वीपासून तसं शिक्षण देणाऱ्या शाळा आपल्या देशात आजही आहेत, तेव्हाही होत्या. त्या शासनाच्या व्यवस्थेच्या अंतर्गत नव्हत्या चालल्या, त्या समाजाधारित शाळा होत्या आणि आहेत. आता परवाच मी मंगलोरजवळ एक कल्लडका आहे तिथं जाऊन आलो. दोन अडीच हजार मुलांची शाळा आहे. तो बंटवाळ तालुका आहे, त्या तालुक्याच्या कल्लडका परिसरात जी चाळीस पंचेचाळीस गावं आहेत त्यातले विशेष करून आर्थिक दृष्टीने, सामाजिक दृष्टीने मागासलेल्या वर्गातले सगळे तिथे शिकायला येतात. शिक्षण त्यांचं कन्नड माध्यमातून होतं. स्वभाषा हे माध्यम मुद्दाम ठेवलेलं आहे. कितीतरी दबाव आणि आमिष असताना सुद्धा त्यांनी आपलं माध्यम बदलवलेलं नाही आहे. हे शिक्षण समाज चालवतो आणि त्याच्यामुळे त्या सगळ्या विद्यार्थ्यांना शिक्षण, गणवेश, पुस्तकं, एक वेळचं जेवण हे सगळं निःशुल्क आहे. आणि इथे जसं आपण पाहतो की ज्याला स्कूलिंग म्हणतात, क्लासरूम टीचिंग म्हणतात, तेही आहे आणि त्याच्या बाहेरचंही शिक्षण आहे. तसं तिथेही सुरुवात होते विद्यादात्री सरस्वती आणि विघ्नहर्ता गणेशाच्या पूजानी रोजची. सगळे जाऊन तिथे नमस्कार करून येतात. आणि मग शिशु कक्षेतल्या मुलांना घरातली लहान सहान कामं करी कशी करावीत, खोली स्वच्छ कशी करावी, अमुक एक चटणी कशी वाटावी, छोटे मोठे कामं घरात करावी लागतात, भाजी कशी चिरावी वगैरे, इथपासून त्यांच्या शिक्षणाची सुरुवात होते. हसू येईल पण जरा पहा आपल्या अवतीभोवती, आज घरात पाहुणे आले आणि त्यांना वाढप करायची वेळ आली तर कसं वाढावं याचं ज्ञान आपल्या घरातल्या मुलांना नाही आहे.
वाढायची पळी किंवा चमचा कसा पकडावा इथपासून सगळं शिकवावं लागेल अशी स्थिती आहे. बाकी सगळं आहेच. त्या शाळेचा निकाल जेव्हा लागतो तेव्हा ती शाळा नेहमी वरच्या ह्याच्यात असते, सहजासहजी प्रवेश तिथे मिळत नाही आणि वशिला वगैरे चालत नाही. आणि त्यांचा कार्यक्रम झाला, सगळे पालक सात आठ हजार लोक हजर होते. तो नेहमी कार्यक्रम संध्याकाळी चारला सुरू होतो, रात्री दहापर्यंत चालतो. सगळे येतात, पाहतात, जेवण करून जातात. मी जाणार असल्यामुळे ते त्यांनी छोटा कार्यक्रम केला होता तेव्हा. पण ते सगळे इतके समरस होते, शाळेतले आचार्य, शाळेत विद्यार्थी, पालक, आणि इतकं सुंदर प्रात्यक्षिक त्यांनी केलं, एकही क्षण वाया जाऊ दिलेला नाही. आणि शाळेच्या संचालक समितीच्या अध्यक्षापासून तर त्या शाळेमध्ये वीस मतिमंद आणि वीस दिव्यांग मुलं आहेत, त्या प्रत्येकापर्यंत प्रत्येकाने काही ना काही काम केलं. विद्यार्थ्यांना तर ती जी पंधरा वीस प्रात्यक्षिकं झाली त्याच्यापैकी कमीत कमी एका प्रात्यक्षिकात भाग घ्यायचाच आहे त्या मुलांसहित. तर ही जे आजची शिक्षण पद्धती आहे किंवा आपण जी ज्याला आदर्श मानतो आणि त्याचा पुरस्कार करतो आणि तसं करायचा प्रयत्न करतो, ती पंचकोशात्मक शिक्षा पद्धती ही पुष्कळ आधीपासून त्यांची सुरू आहे. अशा अनेक शाळा आहेत, प्रयोग आहेत. हे करणं यशस्वी होईल, यातून आपल्याला पाहिजे तसा माणूस घडेल, देशभक्त घडेल, नागरिक घडेल, हे प्रत्यक्ष आहे. हे सिद्ध करायची आवश्यकता नाही. आता जाऊन पहा, कमीत कमी पाचशे अशी केंद्र आपल्या देशभरात चालू आहेत आणि सगळेजण उत्तम योगदान करतात. हळूहळू ती पिढी, तिथे तयार झालेली पिढी ही आपल्या प्रशासनात सुद्धा येत चालली आहे. परंतु आपला देश इतका मोठा आहे की हे सगळ्यांनी मिळून पेलायचं शिवधनुष्य आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांमध्ये काही गोष्टी अशा असल्या पाहिजेत, सर्वांनी याच्यात योगदान करायचं आहे. शिक्षणाचा विषय हा चौकटीत अडकू नये म्हणून तो समाजाधारित असणं आवश्यक आहे. म्हणून सगळ्या समाजाने त्याचं पोषण केलं पाहिजे. आणि पोषण करायचं असेल तर मग चार गोष्टी पाहिजेत. हनुमान जेव्हा सीता शोधायला निघाले महेंद्र पर्वतावरून, स्वगौरवाचा परिचय झाला आणि त्यामुळे स्वरूप भव्य झालं आणि मग त्यांनी मारली उडी. तर त्यांच्या मार्गात विघ्न आली लंकेपर्यंत. मैनाक पर्वत आला, हनुमंतांनी ओळखलं की हा जो आलाय आडवा आलेला आहे, पण तो सदिच्छेपोटी आलेला आहे. त्याला वाटतं मी थकून जाईन, विश्रांती घेतली म्हणजे आणखी वेगाने काम करेन. तर त्याचा अपमान न करता त्याला बाजूला सारायचं म्हणून त्यांनी हात दाखवल्या, हात लावल्यासारखं केलं मान ठेवायला आणि हाताचा दबाव देऊन त्याला दाबून टाकलं, अपमान न करता बाजूला केलं. पुढे एक सुरसा आली, ती परीक्षा घेण्याकरता आली होती आणि तिने सांगितलं की मी तुला खाणार, जाऊ देणार नाही, कारण मला ब्रह्मदेवानी सांगितलं आहे इथून जाणाऱ्यांना मी खाऊ शकते. हनुमंताने म्हटलं मला रामाचं काम करायचं आहे, चांगलं काम करायचं आहे, तू कशी काय? तर ती म्हणाली मग तू माझ्या पोटात जा तरच पुढे जाऊ शकशील. तेव्हा हनुमंताच्या लक्षात आलं की ही परीक्षा आहे, संकट नाही आहे. तिने आव असल्यावर हनुमंत मोठे झाले तिच्या जबड्यापेक्षा. तिने आणखी जबडा मोठा केला. असं पुष्कळ चालल्यावर हनुमंताच्या लक्षात आलं की सूक्ष्म होऊनच काम केलं पाहिजे, नम्र होऊनच काम केलं पाहिजे. ते एकदम छोटं रूप धारण करून तिच्या जबड्यातून आत गेले आणि बाहेर आले आणि म्हणाले तुझी अट पूर्ण झाली. तिने हनुमंताला आशीर्वाद दिला. लंकेत पोहोचले तेव्हा तिथली लंकिनी देवी आली. तिला त्यांनी एका ठोशात बेशुद्ध पाडलं आणि बांधून ठेवलं. पण तत्पूर्वी त्या सागरामध्ये छायाग्रह राक्षसी होती, सिंहिका नावाची. म्हणजे वरून उडत जाणाऱ्या पाखरांची वगैरे सावली पकडून त्यांना खेचत असे आणि खाऊन टाकत असे. हनुमंत चालले होते, त्यांची सावली पडत होती, तिला पकडून तिने ओढायला सुरुवात केली. हनुमंताच्या लक्षात आलं की आपण पुढे जाऊ पण ड्रॅग आहे, तर कशामुळे पाहिलं तर ती राक्षसी. तिने आपला जबडा वाचलेला, ते अकराळ विक्राळ दात, जीभ, सगळा अकराळ विक्राळ तो पसारा लक्षात आल्यावर त्यांनी काय केलं, आत गेले, हाताने आतडी पकडली आणि बाहेर काढून तिला मारून टाकलं. आता हा हनुमंतांचा पराक्रम पाहिल्यावर सगळ्या देवता आकाशात गोळा झाल्या, त्यांनी पुष्पवृष्टी केली आणि हनुमंताची स्तुती करत असं म्हटलं, यस्तु एतानी चत्वारी वानरेंद्र यथा तव. हे वानरेंद्रा, हे चार तुझ्याजवळ जे आहेत ते, यस्तु एतानी चत्वारी वानरेंद्र यथा तव. कोणचे चार? धृतीर दृष्टीर मतीर दाक्षम स कार्यसु न सीधती. तो कामामध्ये कधी कमी पडणार नाही. त्याला या चार गोष्टी पाहिजेत, धृती, दृष्टी, मती आणि दाक्ष.
पहिल्यांदा एक धारणा ठीक पाहिजे, मनाची, कल्पनेची, बुद्धीची. उदाहरणार्थ शिक्षण म्हणजे काय? साक्षरता आणि शिक्षण यात फरक आहे. पोट भरणे शिकणे आणि शिक्षण घेणे यात फरक आहे. साक्षरते वाचून अडतं असं आपल्याला वाटतं, पण तसं नाही आहे. ते किस्सा असा वाचला मी की एका अब्जावधी ज्याची इस्टेट आहे अशा माणसाने शंभर वर्ष पूर्ण केल्यावर पत्रकार त्याचा इंटरव्ह्यू घ्यायला गेले. इंटरव्ह्यू चालू होता तेव्हा त्याचा सेक्रेटरी आला की महाराज तुम्ही त्यांना काही दान द्यायचं कबूल केलं आहे, ती मंडळी आली आहेत, त्यांना चेक द्यायचा आहे, तर तो तुम्ही हे करायला पाहिजे, सही करायला पाहिजे. तर म्हणा घेऊन या चेक, सही करतो. चेक आला, सेक्रेटरी बरोबर इंक पॅड घेऊन आला आणि त्या अब्जपतींनी आपला अंगठा त्या चेकवर उमटवला. पत्रकारांनी विचारलं, तुम्ही अंगठा करता, तुम्हाला सही नाही करतायत? तर म्हणे, हो, मी काही लिहायला वाचायला शिकलो नाही. तर पत्रकार आश्चर्यचकित झाले, लिहायला वाचायला न शिकता तुम्ही इतके पैसे कमावले, जर शिकला असता तर काय केलं असतं? तर म्हणे ते मला माहिती आहे, मी हा माझा उद्योग सुरू करण्यापूर्वी एका चर्चमध्ये घंटी वाजवायची माझी नोकरी होती. चाळीस वर्षाचा मी झालो होतो आणि आमच्या बिशपनी नोटीस काढली की चर्चमध्ये ज्याला काम करायचं आहे त्याला कमीत कमी साक्षर व्हावं लागेल. मी त्याला म्हटलं की मला काही आता जमणार नाही, चाळीस वर्ष उलटून गेली, शिकणं विकणं जमणार नाही. तर तो म्हणाला, नोकरी सोड. गेली माझी नोकरी. मग मी आपला विमनस्क होऊन फिरत होतो, आता पोटाला कसं खायचं. ते एका ऑफिसच्या खिडकीतून कोणीतरी बोलावलं मला आणि म्हणे, तू मला त्या समोरच्या कॉफी हाऊसमधून एक कॉफी घेऊन ये, ती तू घेऊन आलास, माझं नाव सांग, तो देईल तुला. तू घेऊन आलास तर मग मी तुला बिलाचे पैसे देईन आणि वर दहा पैसे तुला देईन, एक पेन्स तुला देईन तिथलं नाणं. तर मी त्याला कॉफी आणून दिली, त्याने मला एक पेन्स दिला. तर माझ्या लक्षात आलं की असे कितीतरी लोक असतील ज्यांना कामाच्या जागेवरून उठता येत नाही, परंतु चहा प्यायचा आहे, बिडी प्यायची आहे, काहीतरी पाहिजे आहे, जाता येत नाही. आपण गेलो, त्यांचं काम केलं तर आपल्याला प्राप्ती होऊ शकते. म्हणून मी ते काम सुरू केलं आणि त्यातून हळूहळू मी असा झालो. जर मी त्यावेळेला बिशपचं ऐकून शिकलो असतो तर मी चर्चमध्ये घंटी वाजवत राहिलो असतो. याचा अर्थ असा नाही साक्षर होणे, शिक्षण ही आवश्यक गोष्ट आहे, परंतु जीवन अडत नाही त्याच्या वाचून. जीवन तर ज्याच्यात धमक आहे तो जगून जातो.
नुसतं पोट भरायलाही शिकावं लागत नाही, पोट भरतोच. भुके पोटी मनुष्य काहीही करून आपलं पोट भरतोच. नेहमी चोऱ्याच करतो असं नाही, मेहनतही करतो, हळूहळू मोठा होतो. परंतु मनुष्य व्हायचं असेल तर शिक्षणाशिवाय दुसरा उपाय नाही. शिक्षण हे मनुष्य होण्याकरता आहे. जन्मतः सगळे पशु असतात, पशु व्हावं लागत नाही. जीवन मिळालेलं आहे, विचार न करता जगायचं आहे, मरेपर्यंत जगायचं आहे. का जन्मलो माहीत नाही, कसे मरणार माहीत नाही, कशाकरता मरणार माहीत नाही, मरणार हेही माहीत आहे की नाही माहीत नाही. आहे म्हणून खातो, आहे म्हणून प्रजा वाढवतो, आहे म्हणून झोपतो, आहे म्हणून आपल्या सुरक्षेची व्यवस्था करतो. आहार निद्रा भय मैथुनांच सामान्यमेतत् पशुभिर्नरा. परंतु मनुष्य विचार करतो, विचार करून तो नराचा नारायण होऊ शकतो, नराचा नराधमही होऊ शकतो. त्या विचारांची दिशा नराचा नारायण होण्याकडे असावी म्हणून शिक्षण पाहिजे. माणूस घडवणारं शिक्षण पाहिजे. ही धृती, ही धारणा पक्की पाहिजे शिक्षणाच्या. नाही ते एकदा आपले शिक्षण मंत्री माजी असे म्हणाले होते, आत्ताचे नाहीत जुने, की शिक्षण हा तीन ट्रिलियन डॉलर्सचा बिझनेस आहे. शिक्षण हा बिझनेस नाही आहे. शिक्षण देणे हे व्रत आहे, शिक्षण देणे ही सेवा आहे, तो व्यापार नाही. त्याच्यात आपण मनुष्य घडवतो, मनुष्याला घडवता घडवता स्वतः घडतो. शिक्षण देणारेही शिकत असतात, शिक्षण घेणारेही शिकत असतात, शिक्षण देणारे आणि घेणारे यांची व्यवस्था करणारेही शिकत असतात. शिकण्याच्या बुद्धीने, सेवेच्या बुद्धीने, स्वार्थाची बुद्धी सोडून करायचं हे महान व्रत आहे. ही धारणा पक्की पाहिजे आणि दृष्टी पाहिजे, व्हिजन पाहिजे. कल्पना करायची तर छोटी कशाला करायची, आपल्याला करता येईल तेवढी भव्य कल्पना करायची आणि तितकेच भव्य परिश्रम करून ती साकार करण्याकरता जीवन लावायचं. हे मनुष्याचं जीवन आहे. हे खरं भव्य जीवन आहे, सुंदर जीवन आहे, सार्थक जीवन आहे. विजन पाहिजे आणि मग बुद्धी पाहिजे नीट, कारण बुद्धी नेहमीच कधी कधी उलटी चालते जेव्हा खोडा घालत असते.
पार्वतीने एकदा शंकरांना म्हटलं की अहो, तो तुमचा भक्त किती गरीब आहे आणि किती भक्ती करतो तुमची, तुम्ही काहीतरी ते त्याला द्या, उद्धार करा त्याचा, इतक्या सगळ्यांचं भलं करता. तर शिवशंकर म्हणाले, मी करीन पण त्याच्या भाग्यात असेल तर ना. तो असा नाही आहे की त्याला मिळालेलं तो राखेल किंवा मिळवेल, त्याच्यासाठी असलेलं. पार्वती म्हणाली, असं कसं, हे बघ आता. तर तो जंगलातून चालला होता एका वाटेनी भक्त. तर शिवशंकरांनी एक रत्नमाणकांची थैली हे अगदी त्याच्या वाटेत अशी ठेवून दिली. एक दोनशे पावलं समोर, त्याला दिसली नव्हती ती. आणि पार्वतीला म्हणाल, बघ आता त्या तो गेला नीट आपल्या रस्त्याने, त्याला ती सापडेल, त्याच्या रस्त्यातच आहे, पायवाटच आहे, छोटीशी थैली त्या पायवाटेत वाट अडली आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्याला दिसेलच. ता निघाला तिथे, जवळ पोचल्यावर एक ती थैली दिसायच्या आत त्याच्या मनात असं आलं भक्ताच्या की आपण डोळे बंद करून सरळ चालू शकतो का, ह्याचा प्रयोग करून पाहावा. आणि म्हणून डोळे बंद करून तो गेला आणि नेमका तिरपा गेला आणि थैली सोडून पुढे गेला. शंकर म्हणाले, बघा त्याच्या भाग्यात आहे पण घ्यायची त्याला अक्कल नाही. बुद्धी असं करते, कधी कधी बुद्धी स्वार्थ मनात आणते, याचा उपयोग आपल्याकरता करायचा अशी बुद्धी देते. अशा भरकटणाऱ्या बुद्धीने काम यशस्वी होत नाही. आणि दाक्षम म्हणजे दक्षता पाहिजे, काम उत्कृष्ट असलं पाहिजे, निर्दोष असलं पाहिजे, फळाची चिंता न करता उत्कृष्टता आणि पूर्णपणे गुणवत्ता ही जपली पाहिजे. या चार गोष्टी असतील तर मनुष्यही काम करू शकतो. करणारे करतायत, ते असंच करतायत म्हणून ते पुढे चालले आहेत, त्यांच्या कामात त्यांना सार्थक यशस्वीता मिळते आहे. परंतु हे काम इतकं मोठं आहे, याला आपले सर्वांचे हात लागले पाहिजेत. मी अशा ज्या शाळा बघितल्या आहेत त्याच्यातल्या अधिकांश शाळा या पूर्णपणे समाज चालवतो, त्याच्यामुळे सांपत्तिक स्थिती सगळ्यांची फार चांगली आहे असं नाही आहे, परंतु विद्यार्थ्यांना काहीही कमी पडू देत नाहीत. गुरुजनांचं हे जे वात्सल्य आहे, आप्त मानून मानून आपल्या विद्यार्थ्यांना शिकवणं, त्यांच्या स्तरावर उतरून त्यांना आपल्या स्तरापर्यंत वर उचलणं, ही त्यांची जी कार्यशैली आहे त्याच्यामुळे त्या शाळा याही परिस्थितीत पालकांच्या समर्थनावर चालतात आणि चांगल्या चालतात.
आता तर पुष्कळ योजनाही अशा आहेत आणि पूर्णपणे सरकारी व्यवस्थात राहूनही हे करणं शक्य होत चाललं आहे हळूहळू. पूर्ण नाही झालं अजून, होईल. परंतु हे सगळं असलं तरी जोपर्यंत सगळा समाज हे म्हणत नाही की आमच्या मुलांना असं शिक्षण मिळालं पाहिजे, तो पुढे जाऊन किती कमवतो आणि वरची कमाई किती करतो हे आम्ही नाही म्हणणार. आम्ही त्याला सांगू, शिक, कमवायकरता नाही, माणूस होण्याकरता शिक. उत्तम शिकशील तर दोन्ही हातांनी मिळवू शकशील, ते मिळव, भरपूर कमव, पण आपल्याला पाहिजे तेवढं कमीत कमी ठेव, बाकीचं जिकडून घेतलं त्यांना परत कर, समाजाला परत दे, तुझ्यासारखे आणखी लोक शिकावेत असा प्रयत्न कर, तुला शिकवलं त्या शाळेला काहीतरी भरीला घाल. घरातून ही शिकवण मिळेल, समाजात चालणाऱ्या अशा उपक्रमांना आपलं पूर्ण पाठबळ मिळेल आणि आपल्या सगळ्यांची आकांक्षा या बाबतीत अशी राहील की आमचा मुलगा शिकेल तर हे शिकेल. असं होईल त्या दिवशी आपलं सनातनत्व जपून नित्य नूतन दुनियेत उत्कृष्ट नेतृत्व करणारा देश म्हणून आपला देश आपण उभा करू शकू, यात काही शंका नाही. मुळात ते कर्तृत्व आपलं आहे. मध्ये काही ही जी जळमटं संस्कारांची इकडली तिकडली येतात ती बाजूला सारून देशाकरता पुढच्या पिढ्यांकरता आपण हे केलं तर हे याची देही याची डोळा साकार झालेला आपण पाहू शकू. त्याकरताच हा लोकसेवेचा उपक्रम आहे. त्याकरताच इथे मंचावर बसलेले लोक आपापलं काम करत असतात आणि आपापलं काम नियमून दिलेलं ते आहे, त्याच्या बाहेर जाऊन पुष्कळ काही करत असतात. आपणही असंच करावं अशी विनंती करतो आणि असं पाहायला आपल्याला मिळावं अशी आपल्याला शुभकामना देतो आणि आपल्याला धन्यवाद देऊन माझे चार शब्द समाप्त करतो.